सांगलीवाडी येथील राहुलराजे चौक येथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून एका तरुणाचा लोखंडी रॉडने डोक्यात बेदम मारहाण करून खून केल्याची घटना घडली. सदरची भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या वडिलांना देखील संशयिताने रॉडने बेदम मारहाण केली. प्रतीक भीमराव गायकवाड वय वर्ष 21 राहणार सांगलीवाडी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर भीमराव जनार्दन गायकवाड हे हल्ल्यात जखमी झाले आहेत. सदर खुनाची घटना बुधवारी मध्यरात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सौ प्रमिला भीमराव गायकवाड यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर संशयित पसार झाला होता. शहर पोलिसांच्या पथकाने कृष्णा नदीच्या काठावरून 12 तासात जेरबंद केले. किशोर नामदेवराव कदम वय वर्ष 43 राहणार सांगलीवाडी असे अटक केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत प्रतीक गायकवाड हा आपल्या कुटुंबियांसह सांगलीवाडीमधील हारुगडे प्लॉट येथे असणाऱ्या राहुलराजे चौक येथे राहत होता. संशयित किशोर कदम याच्याशी त्याचे नेहमी भांडण होत होते. मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मृत प्रतीक गायकवाड याला संशयित किशोर कदम यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर प्रतीक हा घरी आला. त्याने घडलेला सगळा प्रकार आईला सांगितला. यावेळी फिर्यादी प्रमिला यांनी किशोर हा व्यसनाधीन आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नको असं सांगितलं. त्यानंतर बुधवारी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास पुन्हा किशोर कदम हा प्रतीकच्या घरासमोर आला आणि मोठमोठ्याने शिवीगाळ करू लागला. यावेळी प्रतीकचे वडील भीमराव हे त्याला समजावून सांगण्यासाठी गेले होते. त्यांच्या पाठोपाठ प्रतीक देखील गेला. यावेळी जुन्या भांडणाचा राग मनात धरून संशयित किशोर कदम याने हातात असणाऱ्या लोखंडी रॉडने प्रतीक याच्या डोक्यात वार करण्यास सुरुवात केली. डोक्यात वार वर्मी बसल्याने प्रतीक रस्त्यावर कोसळला. यावेळी त्याचे वडील भीमराव हे अडवण्यासाठी गेले असता त्यांनाही संशयित कदम याने रॉडने मारहाण केली. घडलेले या घटनेनंतर परिसरातील लोक जमा झाल्याने कदम यांनी रॉड टाकून पलायन केले. जखमींना SANGLI तील शासकीय रुग्णालयात तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार सुरू असताना पहाटेच्या सुमारास प्रतीक गायकवाड याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. संशयित किशोर कदम याच्या शोधासाठी पथके रवाना झाली. संशयित कदम हा कृष्णा नदीच्या काठावर लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी संशयित किशोर कदम याला अटक केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.